नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? रोज पूजा करत असाल आणि नैवेद्य पण दाखवत असाल, पण तुम्हाला माहीत आहे का नैवेद्याचे महत्त्व आणि परंपरा काय आहे ते? आपण आज व्हिडिओ तेच पाहणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी प्रणिता बोरकर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे डिव्हाइन मॅजिकल पॉवर. आपण भक्तिभावाने, शुद्ध भावनेने देवाला अन्न अर्पण करतो, त्याला नैवेद्य म्हणतात. आणि नैवेद्य दाखवल्यानंतर थोड्या वेळ ठेवल्यानंतर जे अन्न भक्तांना वाटले जाते त्याला प्रसाद म्हणतात. अगदी अनंत काळापासून ही प्रथा चालू आहे. आपण जे रोजच्या जेवणासाठी बनवतो त्यातील थोडा भाग दाखवल्यानंतर राहिलेले अन्न आपण प्रसाद म्हणून ग्रहण करतो, त्याला काही भागात भोग चढवणे असे म्हणतात. आता आपण बघूया नैवेद्याचे धार्मिक आणि सांस्कृतिक वारसा. हिंदू धर्मात नैवेद्याला फार महत्त्व आहे. नैवेद्य न दाखवता ग्रहण केलेले अन्न विषासमान मानले जाते. आपल्या संस्कृतीमध्ये नैवेद्य दाखवताना मनामध्ये चांगला भाव असला पाहिजे. देवाला प्रामाणिकपणे कष्ट करून कमवलेल्या पैशातून भोग चढवावा, कारण त्यातूनच आपली देवाप्रती असलेली भक्ती प्रतीत होते आणि देवही ते अन्न ग्रहण करतात. त्याचबरोबर आपण तो प्रसाद ग्रहण केला तर आपल्यालाही सकारात्मक ऊर्जा मिळते. नैवेद्याचे आरोग्यदायी फायदे खूप आहेत. चला तर मग आपण ते जाणून घेऊया. गुढीपाडव्याला आपण कडुलिंब आणि गूळ एकत्र करून खातो, कारण कडुलिंब हा रक्तशुद्धी करण्यासाठी ओळखला जातो. आपले रक्त शुद्ध करून आपले शरीर आरोग्यदायी ठेवतो. आणि गुळामध्ये भरपूर प्रमाणात लोह असते, ते आपल्या शरीरातील लोहाची कमतरता भरून काढतो. तसेच त्वचेसाठी कडुलिंबाचा वापर करतात. गोकुळाष्टमी किंवा नागपंचमीला ज्या साळीचा लाह्या नैवेद्य म्हणून दाखवतात त्या शरीरात अँटीऑक्सिडंट म्हणून काम करतात. मासिक पाळी दरम्यान महिलांना जो अंगदुखी, कंबरदुखी, पोटदुखीचा त्रास होतो तो या लाह्या रोज सेवन केल्यामुळे कमी होतो. मकर संक्रांतीला जे तीळ घालून लाडू किंवा पोळ्या बनवल्या जातात त्याही खूप आरोग्यदायी असतात. मकर संक्रांतीचा सण हा थंडीत येतो, त्यामुळे शरीराला उबदार ठेवण्याचे काम तीळ करतात. हाडे मजबूत होतात, शरीरातील कोलेस्ट्रॉल कमी होते. तसेच मकर संक्रांतीला आपण खेंगड बनवतो, त्यातील त्या सर्व भाज्या त्या मोसमात शेतात भरपूर प्रमाणात असतात. शेतकऱ्यांकडे भरपूर धनधान्य असते आणि या सर्वांचा उपयोग करून भोगीची भाजी बनवली जाते. सत्यनारायणाच्या पूजेला आपण पंचामृत आणि गोडाचा शिरा बनवतो. या पंचामृताचे आपल्या परंपरेत अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्या शरीरातील कॅल्शियम वाढते, आजारांना प्रतिकार करण्याची क्षमता वाढते. गर्भवती महिलांना याचा सर्वाधिक फायदा होतो, मेंदूची वाढ होते.
केस आणि त्वचा तुकतुकीत होते. यामध्ये असणारे घटक हे आपल्या शरीराला प्रचंड पोषक आहेत. आता आपण जाणून घेऊया वेगवेगळ्या सणांसाठी नैवेद्याचे प्रकार कोणते आहेत. भारतामध्ये वेगवेगळ्या जाती तसेच धर्म आहेत, त्याप्रमाणे त्यांची श्रद्धास्थाने वेगवेगळी आहेत, त्यामुळे नैवेद्याचे प्रकारही वेगवेगळे. चैत्र महिन्यातील पाडवा, नववर्षाचे स्वागत, त्या निमित्ताने पुरणपोळी, कटाची आमटी, भात, भजी, कुरडई, पापड तसेच लिंबाच्या झाडाचा मोहर गुळात मिसळून खायला देतात. गणपती उत्सवात मोदकाला प्राधान्य दिले जाते. तसेच गणपती बरोबर येणाऱ्या गौरायांसाठी शेवयाच्या भाताचा नैवेद्य दाखवला जातो. काही समाजात 12 भाज्यांचा नैवेद्य दाखवला जातो. नागपंचमी या सणासाठी बाजरीचे पीठ आणि गुळापासून नागदिवे आणि बाजरीच्या लाह्या बनवल्या जातात. नागदेवतेला नागदिवे, दूध, लाह्या हे नैवेद्य म्हणून अर्पण केला जातो. मकर संक्रांती या सणासाठी तिळाच्या पोळ्या, तिळाचे लाडू तसेच खेंगट आणि बाजरीची भाकरी असे नैवेद्य म्हणून बनवले जातात. गोकुळ अष्टमीसाठी गोपालकाला बनवला जातो. आपली नैवेद्याची परंपरा फार जुनी आहे, त्याचा पुराणांमध्ये उल्लेख आढळतो. आता आपण जाणून घेणार आहोत की नैवेद्य कसा अर्पण करावा, त्याची पद्धत कोणती. नैवेद्य अर्पण करताना तो शुद्ध आणि स्वच्छ असावा. नैवेद्य शाकाहारी असावा. नैवेद्य तयार झाल्यानंतर तो केळीच्या पानावर वाढावा. पानाचे देठ देवाकडे असावे आणि त्याचे टोक आपल्याकडे करावे. नंतर नैवेद्याची यथासांग मांडणी केल्यावर 2 तुळशीपत्र घ्यावी, त्यातील एक पान आपल्या नैवेद्यावर आणि दुसरे आपल्या देवांच्या चरणी अर्पण करावे. पाण्याने पानाभोवती एकदा मंडल काढावे. त्यानंतर इष्टदेवतेची प्रार्थना करावी आणि नैवेद्य देवाला अर्पण करावे. विविध देवतांसाठी वेगवेगळे नैवेद्य कोणते ते आपण आता जाणून घेऊया. वेगवेगळी देवता तसेच वेगवेगळी श्रद्धा तसेच त्यांचे नैवेद्य. विष्णू देवांसाठी शिरा अर्पण करतात, गणपती बाप्पांसाठी मोदकाचा नैवेद्य अर्पण करतात, सत्यनारायणासाठी पंचामृत आणि गोडाचा शिरा अर्पण करतात, शंकर महादेवांसाठी दूध अर्पण केले जाते, दुर्गा मातेसाठी दूध आणि पांढरे पदार्थ अर्पण केले जातात, श्रीकृष्णासाठी दही, दूध, तूप यासारखे पदार्थ अर्पण करतात. आता आपण नैवेद्याची कथा आणि पुराणातले संदर्भ जाणून घेऊया. एकदा देवदेवतांनी अमृतापासून सिद्ध केलेला दिव्य मोदक देवी पार्वतीसाठी घेऊन आले. देवी पार्वतीचे दोन्ही पुत्र कार्तिकेय आणि गणेश यांच्यात मोदकासाठी भांडण लागले. त्यावर देवी पार्वतीने एक उपाय शोधला की जो धर्माचरणात सर्वोत्तम असेल त्यालाच या मोदकाची प्राप्ती होईल. त्यासाठी त्यांना पृथ्वी प्रदक्षिणा करायची होती. मग कार्तिकेय प्रदक्षिणेला निघून गेले आणि गणेशाने आई वडिलांभोवती प्रदक्षिणा घालून परिक्रमा पूर्ण केली व माता पित्याचे मन जिंकले आणि मोदकाची प्राप्ती केली. पद्मपुराणात याचा उल्लेख आढळतो.
गोकुळ अष्टमीच्या गोपाळकाला याबद्दलही पुराणात उल्लेख आहे. श्रीकृष्ण यांनी सर्व गोपाळांना आपल्या घरून जेवण आणायला सांगितले व आणलेल्या जेवणाचा एकत्र काला केला, त्याला गोपाळ काला म्हणतात. आणि तो एवढा अप्रतिम बनला होता ना की त्याची चव घ्यायला देवांनी माशाचे रूप घेतले होते, परंतु तरीही त्याचा आस्वाद घेता आला नाही. तर मित्रांनो, तुमच्याकडे कोणता पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवायची पद्धत आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.